नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सामान्य विज्ञान या विषयाबद्दल माहिती. तर आजचा जो टॉपिक आहे तो आहे jivshastra. यावरील आपण काही महत्त्वाचे पॉईंट्स बघणार आहोत. त्यातील पहिला पॉईंट आहे, छाती व पोट यांना वेगळे करणारा स्नायूचा आडवा पडदा म्हणजेच मध्यपटल होय. विद्यार्थ्यांनो, छाती म्हणजेच वरचा भाग आणि खालचा भाग वेगळा करणारा स्नायूचा आडवा पडदा म्हणजेच काय तर मध्यपटल. परीक्षेमध्ये येणारे हे प्रश्न आहेत. त्यानंतरचा दुसरा पॉईंट आहे, पित्तरस यकृतामध्ये पाझरतो. तर विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न परीक्षेमध्ये तुम्ही कधीतरी नक्कीच बघितलेला असेल की पित्तरस हा कुठे स्रवतो, तर तो यकृतामध्ये स्रवत असतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्याचे कार्य कोण करते विद्यार्थ्यांनो, तर इन्सुलिन करते. या प्रश्नाचे उत्तर सर्वांनाच येणे अपेक्षित आहे, कारण की हा जो प्रश्न आहे तो प्रत्येक परीक्षेमध्ये रिपीट होत असतो आणि खूप महत्त्वाचा सुद्धा प्रश्न आहे. हा प्रश्न चुकणे म्हणजेच काय तर आपल्याला परीक्षेला खूप सिली मिस्टेक आहे. तर या प्रश्नाचे उत्तर काय आहे तर इन्सुलिन. रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्याचे कार्य कोण करते तर इन्सुलिन करते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, लाळेमध्ये कोणते पाचक द्रव्य असते तर टायलिन हे पाचक द्रव्य लाळेमध्ये असते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात तर मानवी शरीरामध्ये एकूण दोनशे सहा हाडे एवढे असतात. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, जठराचा आकार इंग्रजीमधील जे या अक्षरासारखा आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा देखील प्रश्न प्रत्येक परीक्षेमध्ये येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. पुढचा जो पॉईंट आहे तो आहे, सर्वसाधारण मानवी शरीरामध्ये पाच ते सहा लिटर रक्त असते. परीक्षेमध्ये हा देखील प्रश्न विचारू शकतात की मानवी शरीरामध्ये किती लिटर रक्त असते तर पाच ते सहा लिटर एवढे रक्त असते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवी शरीराच्या वजनाच्या किती टक्के मानवी शरीरात रक्त असते तर मानवी शरीराच्या वजनाच्या नऊ टक्के रक्त मानवी शरीरात असते. आणि नऊ टक्के म्हणजेच किती विद्यार्थ्यांनो, तर मा सर्वसाधारण मानवी शरीरामध्ये पाच ते सहा लिटर रक्त असते. या ठिकाणी दोन्ही पॉईंट लक्षात ठेवायचे आहे. जर मानवी शरीराच्या वजनाच्या विचारले तर नऊ टक्के आणि मानवी शरीरामध्ये लिटरमध्ये विचारले तर पाच ते सहा लिटर एवढे रक्त असते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी, त्यानंतर रक्तबिंबिका हे रक्तपेशीचे प्रकार आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारू शकतात की रक्तपेशीचे प्रकार सांगा, तर तांबड्या पेशी, त्यानंतर पांढऱ्या पेशी आणि त्यानंतर रक्तबिंबिका हे रक्तपेशीचे प्रकार आहेत. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवी मेंदूचे वजन सुमारे किती असते तर मानवी मेंदूचे वजन हे सुमारे तेराशे ते चौदाशे ग्रॅम एवढे असते. सुमारे तेराशे ते चौदाशे ग्रॅम एवढे मानवी मेंदूचे वजन असते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, हिमोग्लोबिनमुळे रक्ताला लाल रंग येतो. परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात की कशामुळे रक्ताला लाल रंग येतो तर हिमोग्लोबिन या घटकामुळे रक्ताला लाल रंग येतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, अल्ट्राव्हायोलेट किरणांमुळे त्वचा काळी पडते. तर त्वचा कशाने काळी पडत असते? तर अल्ट्राव्हायोलेट किरणांमुळे त्वचा काळी पडते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवी मणक्यांच्या पोकळीतून जाणारा अवयव कोणता आहे? तर तो आहे मज्जारज्जू. मानवी मणक्यांच्या पोकळीमधून जाणारा अवयव कुठला आहे? तर तो आहे मज्जारज्जू. हा जो अवयव आहे तो मानवी मणक्याच्या पोकळीतून जाणारा अवयव आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, पियुषिका ही ग्रंथी मानवाच्या उंचीवर नियंत्रण ठेवते. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे की पियुषिका ही ग्रंथी काय करते असा देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारू शकतात. तर आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे की पियु पियुषिका ही ग्रंथी मानवी मानवाच्या उंचीवर नियंत्रण ठेवण्याचे कार्य करते. आता आपण बघतो की काहींची उंची खूप असते, काहींची खूप कमी असते. तर ते नियंत्रण कोण ठेवते? तर ते ठेवते पियुषिका ही ग्रंथी. त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे, लंबमज्जा ही मानवी शरीरातील तापमान नियंत्रित करते. या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे, दोन प्रश्न या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. पियुषिका ही ग्रंथी काय करते? तर उंचीवर नियंत्रण ठेवते. त्यानंतर लंबमज्जा काय करते? तर ही मानवी शरीरातील तापमानावरती नियंत्रण ठेवते. काय करते? तर तापमानावरती नियंत्रण ठेवते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवी शरीरातील मांडीचे हाड हे सर्वात लांब हाड आहे आणि त्याला काय म्हणतात? तर फिमर असे म्हणतात. आपल्याला प्रश्न विचारतात परीक्षेमध्ये, आपण समोर बघणारच आहोत एम सी क्यू की मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कुठले आहे? तर ते आहे मांडीचे हाड आणि त्याला काय म्हणतात? तर फिमर असे म्हणतात. आता या ठिकाणी तुमच्यासाठी खास प्रश्न आहे. आपण काय पॉईंट बघितलेला आहे की मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कुठले आहे? तर ते आहे मांडीचे हाड आणि त्याला काय म्हणतात? तर फिमर असे म्हणतात. तर तुमच्यासाठी खास प्रश्न आहे की मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड कोणते आहे? त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे आहे. तर चला पुढचा पॉईंट बघूयात आपण. रक्त गोठण्यासाठी आवश्यक जीवनसत्व कोणतं आहे? तर रक्त गोठण्यासाठी आपल्या शरीरामध्ये के जीवनसत्व असणे गरजेचे आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, पांढऱ्या पेशींनाच काय म्हणतात? तर पांढऱ्या पेशींनाच सैनिक पेशी असे म्हणतात. तर का म्हणतात त्यांना सैनिक पेशी? तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून सांगते. जशी आपली इंडियन आर्मी आहे, जसे की इतर दुसऱ्या देशाने जर आपल्या भारतावरती आक्रमण केले तर भारतीय सैनिक जसे भारताचे संरक्षण करते, त्याचप्रमाणे सैनिकी पांढऱ्या पेशी ह्या आपल्या शरीराचे संरक्षण करते. पांढऱ्या रक्तपेशी ह्या रक्तातील संरक्षक पेशी आहे. त्यांचे रक्तातील प्रमाण हे चार हजार ते दहा हजारापर्यंत प्रति मिली एवढे असते. तर रक्तातील पांढऱ्या पेशी ह्या रोगप्रतिकारक शक्तीचे काम करतात.
त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, प्रथिनांमुळे शरीराची झीज भरून निघते. प्रथिनांमुळे काय होते तर शरीराची झीज भरून निघते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट बघूया तर एक ग्रॅम पिष्टमय पदार्थांपासून चार कॅलरी ऊर्जा मिळते विद्यार्थ्यांना. तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नक्कीच यायला पाहिजे की एक ग्रॅम पिष्टमय पदार्थ, आता पिष्टमय पदार्थ म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, तर कार्बोहायड्रेट्स. एक ग्रॅम काय कार्बोहायड्रेट्सपासून चार कॅलरी ऊर्जा मिळत असते. हा प्रश्न परीक्षेमध्ये नेहमी विचारला जातो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, स्कर्वी हा रोग कशामुळे होतो? तर क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी हा रोग होत असतो. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये नेहमी विचारला जातो. परीक्षा कुठलीही असो, गट क ची असो किंवा गट ड ची असो. तर विद्यार्थ्यांनो हा प्रश्न आणि जे राज्यसेवा आणि संयुक्त पूर्व परीक्षा किंवा मुख्य परीक्षा होत असतात त्यामध्ये हेच प्रश्न विचारले जातात. फरक फक्त विचारण्याची पद्धत वेगळी असते. चार ऑप्शन असतात, त्यानंतर खाली परत चार ऑप्शन असतात, अ किंवा ब बरोबर, बी ब किंवा स ब सी बरोबर. त्या ठिकाणी प्रश्नाची काठिण्य पातळी ही वाढवली जाते, परंतु प्रश्न हेच असतात. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, दंतक्षय टाळण्यासाठी फ्लोरीन हा क्षार आवश्यक असतो. तर दंतक्षय दंतक्षय टाळण्यासाठी फ्लोरीन हा क्षार आवश्यक असतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, टोमॅटोमधील रिकाम जागा हा घटक कॅन्सर प्रतिबंधक आहे. तर टोमॅटोमधील कोणता जो घटक आहे जो कॅन्सर प्रतिबंधक आहे तर तो आहे लायसोसिन. कोण कुठला आहे तर लायसोसिन हा टोमॅटोमधील लायसोसिन हा जो घटक आहे तो कॅन्सर प्रतिबंधक आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, म्हशीच्या दुधाचा रंग कशामुळे पांढरा होतो? हा देखील प्रश्न विचारू शकतात परीक्षेमध्ये. तर केसिनमुळे पांढरा होतो. म्हशीचा दुधाचा रंग हा केसिनमुळे पांढरा येतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, राष्ट्रीय आयुर्वेद संस्था रिकाम जागा कुठे आहे? तर राष्ट्रीय आयुर्वेद संस्था ही जयपूर या ठिकाणी आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, हिवतापाचा प्रसार कोणत्या डासामुळे होतो? तर हिवतापाचा प्रसार हा ॲनोफिलीस डासाच्या मादीमुळे होतो. विद्यार्थ्यांनो हा प्रश्न कुठल्याही परीक्षेमध्ये हमखास विचारला जातो. परीक्षा कुठलीही असो, त्या पोलीस भरती असो किंवा तलाठी असो, कुठल्याही परीक्षा जरी असल्या त्या परीक्षेमध्ये हा प्रश्न नेहमी विचारला जातो की हिवतापाचा प्रसार कशामुळे होतो? तर ॲनोफिलीस डासाच्या मादीमुळे होतो. त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे, बी सी जी लस कोणत्या रोगावरती प्रभावी असते? तर बी सी जी लस ही क्षय. तर या ठिकाणी बी सी जीचा फुल फॉर्म तुम्ही कमेंटमध्ये सांगायचा आहे. ज्या मुलांना येतं त्यांनी नक्कीच प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी द्यायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रक्तदाबावर उपयुक्त वनस्पती कुठली आहे? तर रक्तदाबावरती उपयुक्त वनस्पती आहे तुळस.
त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, सुकडी हा रोग प्रथिनांच्या कमतरतेमुळे होतो. सुकडी हा जो रोग आहे तो प्रथिनांच्या कमतरतेमुळे होतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, रक्तक्षय कशामुळे होतो? तर लोहाच्या कमतरतेमुळे होतो. तर या ठिकाणी आपण एक पॉईंट बघितलेला आहे, रक्ताला लाल रंग का येतो? तर हिमोग्लोबिन या घटकामुळे रक्ताला लाल रंग येतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, कॉलेरामुळे मानवी शरीराचे तापमान कमी होते. तर कॉलेरा हा जो रोग आहे तो जीवाणूमुळे होणारा रोग आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, sdpublication या चॅनलवरती मी मागे जीवाणूंमुळे होणारे रोग आणि विषाणूंमुळे होणारे रोग यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यावरती जबरदस्त अशी ट्रिक्स सांगितलेली आहे, जेणेकरून तुमच्या कायम लक्षात राहील. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही एकदा नक्की बघा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्हाला मी सांगितलेले हे जे टॉपिक्स आहे ते यूजफुल वाटत असेल आणि दिलेली माहिती ही अचूक वाटत असेल तर sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. तर या ठिकाणी कॉलेरा हा व्हिब्रिओ कॉलेरा या जीवाणूंमुळे होणारा रोग आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आवृत्ती ताप हे हिवतापाचे लक्षण आहे. आवृत्ती ताप हे हिवतापाचे लक्षण आहे. आपण या ठिकाणी बघितलेलं आहे की हिवतापाचा प्रसार कोण करते, तर ॲनाफिलिस डासाच्या मादीमुळे हिवताप होतो आणि या ठिकाणी आहे आवृत्ती ताप हे हिवतापाचे लक्षण आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, दारूमुळे मानवी यकृतावरती परिणाम होतो, म्हणजेच काय तर लिव्हर खराब होते. तर त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, पुरुषांमध्ये कोणते लिंग गुणसूत्रे असतात? तर एक्स वाय ही लिंग गुणसूत्रे असतात आणि स्त्रियांमध्ये एक्स एक्स ही लिंग गुणसूत्रे असतात. पुरुषांमध्ये पुरुषांमध्ये एक्स वाय ही लिंग गुणसूत्रे असतात आणि स्त्रियांमध्ये एक्स एक्स ही लिंग गुणसूत्रे असतात. हे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मादी बेडकास स्वरकोश हा अवयव नसतो. म्हणजेच जी मादी बेडूक असते तर त्या बेडकामध्ये स्वरकोश म्हणजेच आवाज करण्याचा, जसं बेडूक आवाज करत असते त्याप्रमाणे मादी बेडकास स्वरकोश हा अवयवच नसतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, पृथ्वी तलावावर येणारे पहिले सूक्ष्म प्राणी आदिजीव या गटात येतात. तर पृथ्वी तलावावरती येणारे पहिले सूक्ष्म जे प्राणी आहेत ते आदिजीव या गटामध्ये येतात. तर या ठिकाणी काय पुढचा पॉईंट आहे, प्लॅटिपस हा जलचर प्राणी आहे जो की अंडी घालतो. तर हा जलीय सुद्धा आहे आणि अंडी देणारा सस्तन प्राणी आहे जो की ऑस्ट्रेलियामध्ये आढळतो. याला कधी कधी डक बिल्ड प्लॅटिपस असे म्हणून ओळखले जाते. कशाला? तर प्लॅटिपसला काय म्हणून ओळखले जाते? डक बिल्ड प्लॅटिपस म्हणून याला ओळखले जाते.
त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, प्रकाश संश्लेषणात प्रकाश ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर केले जाते. तर या ठिकाणी प्रकाश संश्लेषण ही जी क्रिया आहे ती आहे ती वनस्पतीद्वारे सूर्यप्रकाशाच्या मदतीने हवेतील कार्बन डायऑक्साईड आणि पाण्याचा वापर करून अन्न तयार करण्याची प्रक्रिया आहे, त्याला काय म्हणतात तर प्रकाश संश्लेषण क्रिया असे म्हणतात. म्हणजेच या ठिकाणी प्रकाश संश्लेषणात प्रकाश ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर केले जाते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवाच्या छातीत एकूण चोवीस बरगड्या असतात. मानवाच्या छातीमध्ये एकूण किती बरगड्या असतात तर चोवीस बरगड्या असतात. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, सजीवांचा मूलभूत घटक काय आहे तर तो आहे पेशी हा सजीवांचा मूलभूत घटक आहे. तर या ठिकाणी पुढचा पॉईंट आहे, निरोगी व्यक्तीचा रक्तदाब हा किती असतो? तर निरोगी व्यक्तीचा रक्तदाब हा एकशे वीस बाय ऐंशी एवढा असतो. पियुषिका हे नाव परत आले असेल. पियुषिका ही मानवी शरीरातील सर्वात लहान ग्रंथी आहे आणि ती काय करते तर पियुषिका ही ग्रंथी मानवाच्या उंचीवर नियंत्रण ठेवत असते. कुठे बघितलेला आहे आपण तो पॉईंट? बघितलेला. पियुषिका ही ग्रंथी मानवाच्या उंचीवर नियंत्रण ठेवते आणि लंबमज्जा काय करते तर मानवी शरीरातील तापनावर तापमानावरती नियंत्रण ठेवते. विद्यार्थ्यांनो, आपण प्रत्येक प्रश्न हा एकदम डीपमध्ये बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, पियुषिका ग्रंथीला काय म्हणतात तर मास्टर ग्लँड असे म्हणून ओळखले जाते. पियुषिका ग्रंथीला काय म्हणतात तर मास्टर ग्लँड म्हणून ओळखले जाते. आणि पियुषिका ग्रंथी काय करते तर मानवाच्या उंचीवरती नियंत्रण ठेवते. आणि ती जी आणि पियुषिका ही जी ग्रंथी आहे ती शरीरातील सर्वात लहान ग्रंथी आहे. त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे, कंठस्थ ग्रंथीतून आयोडीन हा घटक द्रव स्रवतो. तर कंठक या ग्रंथीतून आयोडीन हा घटक स्रवत असतो. तर त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, अफूच्या बोंडापासून मॉर्फिन मिळवतात. अफूच्या बोंडापासून काय मिळवतात तर मॉर्फिन मिळवतात. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवी शरीरामध्ये सुमारे पासष्ट टक्के पाण्याचे प्रमाण आहे. मानवी शरीरामध्ये पासष्ट टक्के पाण्याचे प्रमाण आहे. या ठिकाणी आपण बघितलेले आहे, बघा तुम्ही, मानवी शरीराच्या वजनाच्या नऊ टक्के रक्त आहे आणि मानवी शरीरामध्ये पाच ते सहा लिटर रक्त आहे. आणि पाण्याचे प्रमाण किती आहे तर पासष्ट टक्के एवढे मानवी शरीरामध्ये पाण्याचे प्रमाण आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, ॲक्युप्रेशर पद्धत जपानमध्ये व चीनमध्ये जन्माला आलेली आहे. ॲक्युप्रेशर ही पद्धत आहे जी पद्धत जपानमध्ये व चीनमध्ये जन्माला आलेली आहे. तर आपण आता तर नेमकं ॲक्युप्रेशर पद्धत म्हणजे काय?
तर ते कुठे जन्म तर त्याचा उगम कुठे झालेला आहे? तर जपान आणि चीनमध्ये झालेला आहे. तर ॲक्युप्रेशर म्हणजेच मर्मबिंदू दाबून उपचार करण्याची ही एक पद्धत आहे. या पद्धतीमध्ये शरीरातील विशिष्ट बिंदूंवर दाब देऊन आणि त्या भागाला आवश्यक ऊर्जा पुरवठा केला जातो, ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या रोगांवरती किंवा शरीरात होणाऱ्या वेदनेवरती बऱ्या प्रकारे प्रभाव पडत असतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, तंबाखूमध्ये टार व निकोटीन असते. या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, सर्वजण फक्त निकोटीन लक्षात ठेवतात, तर तंबाखूमध्ये टार व निकोटीन असते, हे दोन्ही घटक तंबाखूमध्ये असते. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, सशाच्या हृदयाची स्पंदने दर मिनिटाला किती होते? तर दोनशे चार एवढी होत असतात. सशाच्या हृदयाची स्पंदने ही दर मिनिटाला किती होते? तर दोनशे चार एवढी होते. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला एक दुसरा प्रश्न आहे की मानवी शरीराच्या हृदयाची स्पंदने दर मिनिटाला किती होत असतात? या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, ट्युबेक्टॉमी ही कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया कोणावरती होत असते? तर ही शस्त्रक्रिया आहे ती महिलांवरती होत असते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, वेसेक्टॉमी ही कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया पुरुषांवरती होत असते. या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, महिलांवरती होणारी कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया कुठली आहे? तर ट्युबेक्टॉमी आणि मुरु आणि पुरुषांवर होणारी कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया कुठली आहे? तर वेसेक्टॉमी. हे लक्षात ठेवायचं आहे, दोन पॉईंट. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मेंदूच्या पेशींना काय म्हणतात? तर मेंदूच्या पेशींना न्यूरॉन्स असे म्हणत असतात. मेंदूच्या पेशींना काय म्हणतात? तर न्यूरॉन्स असे म्हणतात. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, सामान्य तापमानास पारा काय असतो? तर सामान्य तापमानास पारा हा द्रव रूपामध्ये असतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, दातातील खळगी म्हणजेच गॅप भरण्यासाठी चांदीचा वापर करतात. दातातील खळगी गॅप भरून काढण्यासाठी चांदीचा वापर करतात. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, पारा विषारी असतो. या ठिकाणी हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे, I am P करून ठेवायचा आहे. तर पारा म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो? तर एक नैसर्गिक पारा म्हणजेच एक नैसर्गिकरित्या आढळणारा एक धातू आहे जो आपल्या आवर्त सारणीच्या मूलद्रव्यामध्ये आहे आणि तो जो एकमेव असा धातू आहे जो सामान्य तापमानाला द्रव रूपामध्ये आढळतो. पारा हा कशासारखा दिसतो? तर चांदीसारखा पांढरा आणि जड धातू आहे आणि त्या आवर्त सारणीमध्ये त्याचा त्याचं रासायनिक चिन्ह कसं आहे? तर एच जी याला पारा म्हणून ओळखले जाते आणि त्याचा अनुक्रमांक आहे ऐंशी, लक्षात ठेवायचा आहे. आणि पाऱ्याचं अजून एक महत्त्व म्हणजेच पारा हा उष्णतेचा चांगला वाहक आहे आणि त्याची घनता पाण्यापेक्षा जास्त आहे. पाऱ्याचे वैशिष्ट्य काय आहे? तर पारा हा उष्णतेचा चांगला वाहक आहे आणि त्याची घनता ही पाण्यापेक्षा जास्त आहे. तर आपण या पाराचा उपयोग कुठे कुठे करतो? तर पाराचा उपयोग आपण थर्मामीटर, बारोमीटर आणि काही रासायनिक क्रियांमध्ये करतो.
त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवी शरीरातील सर्वात व्यस्त अवयव कुठला आहे? तर हृदय हा मानवी शरीरातील सर्वात व्यस्त अवयव आहे, कारण की हृदय हे त्याचे काम करण्याचे काम कधीही सोडत नाही. हृदय हे कंटिन्यू काम करत असते. जेव्हा आपण झोपेमध्ये जरी असलो तरीही हृदय हृदयाचे काम करत असते. हृदय हे एकदाच बंद पडते जेव्हा की मानवाचे आयुष्य संपत असते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, हाडाच्या मजबूतीसाठी कॅल्शियम आवश्यक असते. तर हाडाच्या मजबूतीसाठी काय आवश्यक असते? तर कॅल्शियम आवश्यक असते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, सार्सचा विषाणू कुठला आहे? तर सार्सचा विषाणू हा आहे कोरोना. ते त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवाच्या प्रत्येक डोळ्यात सहा स्नायू असतात. मानवाच्या प्रत्येक डोळ्यामध्ये सहा स्नायू असतात, म्हणजेच दोन्ही डोळ्यामध्ये एकूण बारा स्नायू आहेत. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, हिमॅटॉलॉजी हे रक्ताच्या अभ्यासाचे शास्त्र आहे. आपल्याला प्रश्न विचारू शकतात परीक्षेमध्ये की रक्ताचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राचे नाव काय आहे? तर हिमॅटॉलॉजी हिमॅटॉलॉजी. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, कांदा कापल्यानंतर त्याच्यामधून अमोनिया बाहेर पडतो. कांदा कापल्यानंतर काय होतं? तर कांद्यामधील अमोनिया नावाचा घटक बाहेर पडतो आणि आपल्या डोळ्यांना अश्रू येतात. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवी अन्ननलिकेची लांबी सुमारे बत्तीस फूट एवढी असते. मानवी अन्ननलिकेची लांबी सुमारे बत्तीस फूट एवढी असते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवाच्या प्रत्येक हातात आणि प्रत्येक पायात प्रत्येकी तीस तीस हाडे असतात. म्हणजेच काय तर विद्यार्थ्यांनो, मानवाच्या प्रत्येक हातात आणि प्रत्येक पायात प्रत्येकी तीस तीस हाडे असतात. तर विद्यार्थ्यांनो, एड्सचा विषाणू काय आहे? तर एच आय व्ही हा विषाणू आहे. त्यानंतर बर्ड फ्लूचा विषाणू काय आहे? तर एच फाईव्ह एन वन हा विषाणू आहे. परीक्षेमध्ये यावरती हमखास प्रश्न विचारला जातो, तुम्ही प्रत्येक पॉईंट हा काळजीपूर्वक करायचा आहे. त्यानंतर स्वाईन फ्लूचा विषाणू काय आहे? तर एच वन एन वन हा स्वाईन फ्लूचा विषाणू आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, अमरवेल ही वनस्पती परजीवी आहे. हा देखील प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो की तर या ठिकाणी अमरवेल ही वनस्पती परजीवी आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, नेचे या वनस्पतीला फूल येत नाही. ही जी वनस्पती अशी आहे की ज्या वनस्पतीला फूल येत नाही, कुठली आहे तर ती नेचे ही वनस्पती जिला की फूल येत नाही. त्यानंतर स्वाईन फ्लूवरील औषध काय आहे? तर पहिले सुरुवातीला लक्षात ठेवायचं आहे, स्वाईन फ्लूचा विषाणू काय आहे? तर एच वन एन वन हा स्वाईन फ्लूचा विषाणू आहे आणि त्यावरील औषध आहे टॅमीफ्लू. स्वाईन फ्लूवरील औषध काय आहे? तर टॅमीफ्लू. त्यानंतर हत्ती रोगावरील औषध काय आहे? तर हेट्रॅझन हे हत्ती रोगावरील औषध आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे, पेसमेकर हे काय काम करते? तर पेसमेकर हे हृदयरोग्यांना उपयुक्त असे साधन आहे पेसमेकर. आपण पेसमेकरबद्दल थोडीशी माहिती बघूयात. पेसमेकरचे सर्वात महत्त्वाचे कार्य काय आहे? तर हृदयाचे ठोके नियंत्रित करणे.
त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, हिरव्या वनस्पतींना उत्पादक असे म्हणतात. हिरव्या ज्या वनस्पती आहेत त्यांना उत्पादक असे म्हणतात. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, वृक्ष मूलरोम्यांद्वारे पाणी शोषण करतात. वृक्ष हे मूलरोम्यांद्वारे पाणी शोषण करत असतात. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, जठरातील हायड्रोक्लोरिक ॲसिडमुळे अन्नाच्या पचनास मदत होत असते. जठरामधील हायड्रोक्लोरिक ॲसिडमुळे अन्नाच्या पचनास मदत होत असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात हाडांचे वजन अठरा टक्के एवढे असते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवी शरीरात स्नायूंचे वजन किती असते? तर एकूण एकोणचाळीस टक्के एवढे मानवी शरीरात स्नायूंचे वजन असते. आणि हाडांचे वजन किती असते? तर अठरा टक्के एवढे मानवी शरीरात हाडांचे वजन असते. आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच प्रकारच्या परीक्षेसाठी उपयुक्त माहितीसाठी व अचूक माहितीसाठी sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.